तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शिरपूर फाट्यावर welcome हॉटेलसमोर कंटेनरच्या धडकेत बावीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याप्रकरणी कंटेनर चालकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर अपघात दुपारी एक वाजेच्या सुमारास झाला असून या अपघातात मयूर ज्ञानेश्वर बावीसकर, राहणार ताजपुरी, तालुका शिरपूर हा युवक मयत झाला. या प्रकरणी दीपक ज्ञानेश्वर शिरसाट, वय पंचेचाळीस, राहणार पाष्टे, तालुका शिंदखेडा यांनी सायंकाळी फिर्याद दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार तालुक्यातील ताजपुरी येथे एम एच अठ्ठेचाळीस बी एम बावीस सहासष्ट क्रमांकाच्या पिकअप वाहनाने मयत व तक्रारदार जात असताना मुंबई आग्रा महामार्गावरील शिरपूर फाट्यावरील हॉटेल welcome येथे चहा पिण्यासाठी थांबलेत. मात्र हॉटेलमध्ये गेल्यावर मयूर गाडीजवळ थांबला होता. दरम्यान एम एच तेरा डी क्यू बावीस शून्य सहा क्रमांकाच्या भरधाव कंटेनरने पिकअपजवळ उभ्या असलेल्या मयूर यात जोराची धडक दिली. यात मयूर गंभीर जखमी झाल्याने त्यास महामार्ग अँब्युलन्सने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी मयूर बावीसकर याला मयत घोषित केलंय. या अपघातानंतर संशयित कंटेनर चालक वाहन सोडून पसार झाल्याने सदर क्रमांकाच्या अज्ञात कंटेनर चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव व हयगयीने त्याच्या ताब्यात वाहन चालवून युवकास धडक देत त्याच्या मरणास कारणीभूत असल्याची फिर्याद शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पी एस I Hemant Khairnar करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.